नमस्कार मंडळी, कोकणी रुपेश यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहे Jesal park Bhyender East या ठिकाणी आहे. हे आहे अतिशय सुंदर ठिकाण आहे. सकाळी चार वाजल्यापासून या ठिकाणी पूर्ण एरिया गजबजलेला असतो. वॉकिंग करण्यासाठी, कोणी जॉगिंग करण्यासाठी येत आहे, वेगवेगळे व्यायाम करण्यासाठी येतात, तर कोणी योगा करण्यासाठी येतो. तुम्ही पाहू शकता.
आज के सत्संग की मारी हाजरी भरजो.
हे वॉकिंग करण्यासाठी गार्डन आहे, पार्क बनवलेलं आहे जेसल पार्क. आजूबाजूचं वातावरण अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. बाजूनी गार्डन सजवलेलं आहे आणि बाजूनी पायवाट आपल्याला चालण्यासाठी दिलेली आहे. तसेच इथे बाहेर आल्यावर आपल्याला ज्यूस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. नीमचं ज्यूस आहे, कारल्याचं ज्यूस आहे, त्याच्याबरोबर आपल्याला आवळ्याचं ज्यूस आहे. तिथे पंधरा रुपये ग्लास आहे. अतिशय सुंदर ज्यूस असतं. जर इथे आलात तर नक्की एक ग्लास तुम्ही ज्यूस पिऊन जा, तुम्हाला आवडेल. हळदीचं ज्यूस आहे. त्याचबरोबर जर कोणाला लहान मुलांना आवडत नसेल तर कोकम सरबत आहे, तुम्ही तेही पिऊ शकता. या ठिकाणी आपल्याला आखाडा एवं व्यायामशाळा बघायला भेटेल. पहिल्याच्या काळात आपल्या आता ज्या जिम, वेगवेगळ्या व्यायामशाळा आहेत त्या नसायच्या, आखाडा असायचा आणि व्यायामशाळा म्हणजे हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे जे साहित्य आहे ते बघायला भेटेल. हे उचलूनच व्यायाम करायचे. तेव्हाच ती पहिल्याच्या लोकांची बॉडी जी आहे ती एकदम स्ट्रॉंग आणि मजबूत होती. त्याचं मशिनरी आता आल्या आहेत नवीन नवीन वेगळ्या प्रकारच्या, पण त्या मशिनरीची बॉडी फक्त आपण व्यायाम करू तेवढा वेळ राहते, पण ह्या ज्या व्यायामानी जी बॉडी बनवलेली आहे त्या माणसांची बॉडी लवकर उतरत पण नाही. तुम्ही बघू शकता, जुनं ते सोनं त्याप्रमाणे आहे, ते अजून टिकवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. जेसल पार्कला आल्यावर तुम्ही इथे पण नक्की भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल बालाजी खेळ मैदान. या ठिकाणी फुटबॉल ग्राउंड आहे, अतिशय मोठं ग्राउंड आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुमची वयाची मर्यादा नाही. जर तुम्हाला खेळायचं आहे, इच्छुक असाल तर तुम्ही यांच्या टीममध्ये काय त्यांची मेंबरशिप असेल ती देऊन तुम्ही टीम जॉईन करू शकता आणि त्या खेळाचा आस्वाद घेऊ शकता. तुम्ही बघू शकता किती आनंदीपणे, वयाची मर्यादा नाही आहे. तुम्ही पहा किती इथे तुम्हाला बघायला भेटेल महिलांसाठी जिम या ठिकाणी आहे. तसेच जरा पुढे आल्यावर आपल्याला बॅडमिंटन ग्राउंड बघायला भेटतो. या ठिकाणी वेगवेगळ्या टीम किंवा आपली जी मुलं आहेत ती येऊन खेळू शकतात या ठिकाणी बॅडमिंटन. आपला किट बॅडमिंटनचा स्वतःला स्वतःबरोबर घेऊन यावा लागतो. थोडंसं पुढे आल्यावर तुम्हाला बघायला भेटेल इथे गार्डन सजवलेलं आहे. अतिशय सुंदर असं गुलाबाचं गार्डन आहे, तुम्ही बघू शकता. बघितल्यावर असं मन प्रसन्न होतं. गुलाब बाग या नावाने आहे, काका काकी गुलाब बाग. तुम्ही बघू शकता का अतिशय सुंदर अशी बाग आहे ही. आणि खरोखर भाईंदर, मीरा भाईंदर बोलल्यावर स्वच्छतेमध्ये एक नंबर आहे आपलं मीरा भाईंदर. ते आहेच, दिसतं असं म्हणजे बोलून नाही, पण ते खरोखर आहे स्वच्छता तेवढी. तुम्ही बघू शकता जागोजागी वे रस्त्यांवर जी स्वच्छता आहे ती तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही मीरा भाईंदरशिवाय. पावसामध्ये ही बाग अतिशय भरलेली असते गुलाबानी. तुम्ही बघू शकता गुलाबाची झाडं लावलेली आहेत सुंदर पद्धतीने. तिथूनच पुढे आपण थोडं सरकल्यावर आपल्याला क्रिकेटचं ग्राउंड दिसतं. खूप मोठं ग्राउंड आहे. वेगवेगळी मुलं वेगवेगळ्या टीम घेऊन इथे खेळण्यासाठी येतात. या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळचं जेसल पार्कचं वातावरण बघायला भेटेल. लाइटिंग, जे फोटोग्राफी जर आपल्याला करायची असेल तर संध्याकाळी या ठिकाणी आल्यावर अतिशय सुंदर पद्धतीने फोटोग्राफी करू शकतो. संध्याकाळी या ठिकाणी बोटिंग सेवा चालू असते. तर आपली पर पर्सन तिकीट आहे शंभर रुपये. तर तुम्हाला जर जायचं असेल बोटिंग करण्यासाठी तर तुम्ही जाऊन येऊ शकता. अर्धा तास पाण्यामध्ये या बोटीने आपल्याला फिरवलं जातं. अतिशय सुंदर अशी बोट आहे. मध्ये बसण्यासाठी, वर बसण्यासाठी शंभर रुपये व खाली बसण्यासाठी साठ रुपये तिकीट आहे. हात पकड माझा. बाजूलाच आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. अतिशय सुंदर असं गार्डन आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स ठेवलेले आहेत त्या ठिकाणी. लहान मुलांना ॲक्टिव्हिटी आहेत. तुम्ही बघू शकता आपला हा श्लोक कसा वरती डोंगर सर करतोय बघा, अतिशय आनंदात.
तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आपल्या कोकणी रुपेश यूट्यूब चॅनलवर. तुमचा असाच प्रतिसाद राहून दे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंडळी धन्यवाद. Bye bye.